अनैतिक संबंधातून वडखळ येथील लॉज व्यवस्थापकाची हत्या, महिलेसह तीन परप्रांतीयांना अटक. पेण तालुक्यातील वडखळ येथील सावली लॉजचे व्यवस्थापक धर्मेंद्र कुशवाहा यांची गळा चिरून व लिंग छाटून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्येमुळे वडखळ परिसर व पेण तालुक्यात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी पळून जाणाऱ्या महिलेसह तीन परप्रांतीयांना अटक केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पेण तालुक्यातील वडखळ येथील सावली लॉजचे व्यवस्थापक धर्मेंद्र कुशवाहा यांची लॉजच्या रूम नंबर एकशे पंधरामध्ये अज्ञात व्यक्तीने मंगळवारी रात्री धारदार शस्त्राच्या साहाय्याने गळा कापून हत्या केली होती. तसेच त्यांचे गुप्तांग कापून त्यांच्या डोक्यावर, डोळ्यावर ठेवण्याचा धक्कादायक प्रकार केला होता. या हत्येची माहिती मिळताच पेणचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे यांनी भेट देऊन घटनेची पाहणी केली होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, पोलीस उपनिरीक्षक विशाल शिर्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे, पोलीस उपनिरीक्षक चौहान यांचे पथक तयार केले. या पथकाने पेण व पनवेलकडे जाणाऱ्या महामार्गावर वाहनांची तपासणी सुरू केली. त्यावेळी हत्या करणारे आरोपी पेण येथे वाहन बदलून एस टी बसने पनवेलकडे जात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून सदर एस टीचा पोलिसांनी पाठलाग केला. एस टी अडवून चंद्रजीत झंकुराम भारद्वाज, वयवर्ष तीस, राहणार नवली, तालुका शहागंज, जिल्हा जौनपूर, राज्य उत्तर प्रदेश, हरिशंकर लालचंद राजभर, वयवर्ष एकोणीस, राहणार सवायन, तालुका शहागंज, जिल्हा उत्तर प्रदेश, अंजुदेवी सरोज चौहान, वयवर्ष बत्तीस, राहणार खलारी, तालुका खलारी, जिल्हा रांची, राज्य झारखंड या तीन जणांचा उत्तर प्रदेश व झारखंड येथे पळून जात असताना पकडले. अंजुदेवी चौहान हिचे चंद्रजीत भारद्वाज याच्याशी प्रेमसंबंध होते. तसेच तिचे लॉजचे व्यवस्थापक धर्मेंद्र कुशवाहा बरोबर अनैतिक संबंध होते. धर्मेंद्र कुशवाहा व चंद्रजीत भारद्वाज यांच्यामध्ये एक आठवड्यापूर्वी भांडण झाले होते. त्याचवेळी चंद्रजीतने धर्मेंद्र याला ठार मारण्याचा निश्चय केला. यासाठी त्याने चाकू खरेदी केला. त्याची हत्या करण्याकरिता अंजुदेवी सावली लॉजवर गेली. ती व्यवस्थापक धर्मेंद्राला शारीरिक संबंधासाठी रूम नंबर एकशे पंधरामध्ये घेऊन गेली. त्याचवेळी प्लान केल्याप्रमाणे चंद्रजीत व हरिशंकर रूममध्ये गेले व रूमचा दरवाजा आतून बंद करून तिघांनी संगनमत करून मैताचे तोंड दाबून खाली पाडून त्यांच्या छातीवर बसून चाकूने गळा चिरला व त्यानंतर त्यांचे लिंग छाटून त्यांची हत्या केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. Bureau report, Tej Marathi news, Dharmendra Pradhan, Pen, Raigad.